श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोते हो, ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ तथा माजी प्रधानमंत्री डॉक्टर मनमोहन सिंग यांचं काल नवी दिल्ली इथं निधन झालं. त्यांच्या निधनामुळे केंद्र सरकारनं 7 दिवसांचा राष्ट्रीय दुखवटा जाहीर केलाय. देशाचा आर्थिक पाया भक्कम करणारे आणि आर्थिक उदारीकरणाला बळ देत भारतीय अर्थव्यवस्थेला जागतिक बाजारपेठेशी जोडणाऱ्या या अर्थतज्ज्ञाच्या कार्याचा आढावा आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण घेणार आहोत. श्रोतेहो, माजी प्रधानमंत्री दिवंगत मनमोहन सिंग यांचा जन्म स्वातंत्र्यपूर्व काळात 26 सप्टेंबर 1932 रोजी तत्कालीन पंजाब प्रांतात गाह गावात झाला. स्वातंत्र्यानंतर भारत पाकिस्तान फाळणी झाल्यावर भारतात कुटुंबासह शरणार्थी म्हणून आलेले, प्रतिकूल परिस्थितीत पंजाब विद्यापीठात स्नातक आणि स्नातकोत्तर पदवीचं शिक्षण पूर्ण करणारे, केम्ब्रिज विद्यापीठात PhD आणि ऑक्सफर्ड विद्यापीठात DPhil मिळवणारे आणि भारताची आर्थिक घडी भक्कमपणे घालणारे देशाचे 14वे प्रधानमंत्री असा हा थक्क करणारा त्यांचा प्रवास. ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ डॉक्टर मनमोहन सिंग यांनी सुरुवातीच्या काळात दिल्ली स्कूल ऑफ इकॉनॉमिक्ससह नामवंत शिक्षण संस्थांमध्ये अध्यापनाचं काम केलं. 1971मध्ये प्रथमच त्यांची केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयात आर्थिक सल्लागार या पदावर नियुक्ती करण्यात आली. तिथल्या कामाची दखल घेत 1972मध्ये त्यांच्यावर वित्त मंत्रालयातल्या मुख्य आर्थिक सल्लागार पदाची जबाबदारी सोपवण्यात आली. त्यानंतर योजना आयोगाचे उपाध्यक्ष आणि रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर आणि त्यानंतर प्रधानमंत्र्यांचे आर्थिक सल्लागार असा त्यांचा प्रवास राहिला. 1991मध्ये तत्कालीन प्रधानमंत्री PV Narasimha Rao यांनी त्यांना मंत्रिमंडळात घेत त्यांच्यावर थेट वित्तमंत्रीपदाची जबाबदारी सोपवली. अर्थमंत्री असताना त्यांनी आर्थिक उदारीकरणाला चालना दिली. तसंच आयात निर्यात धोरणातही लक्षणीय बदल केले. 2004 ते 2014 अशी 10 वर्ष त्यांनी देशाचं प्रधानमंत्रीपद भूषवलं. शिक्षणाचा अधिकार, माहितीचा अधिकार, अन्न सुरक्षा योजना असे देशाच्या विकासावर सकारात्मक दूरगामी परिणाम करणारे महत्त्वाचे निर्णय त्यांच्या प्रधानमंत्रीपदाच्या कार्यकाळात घेण्यात आले. प्रधानमंत्री म्हणून जागतिक मंदीच्या काळातही त्यांना देशाची अर्थव्यवस्था स्थिर ठेवावी लागली. या काळात त्यांनी देशाला आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी महत्त्वाची पावलं उचलली. याविषयी त्यांनी केलेल्या भाषणाचा अंश आपण ऐकूया.
अब समय आ गया है कि हम अपने विकास प्रक्रिया से जुड़े मामलों को राष्ट्रीय सुरक्षा के मुद्दों की तरह देखें। अगर हम देश के आर्थिक विकास की दर को तेज नहीं करते हैं अर्थव्यवस्था में नए निवेश को बढ़ावा देने के लिए कदम नहीं उठाते हैं, सरकार के वित्तीय प्रबंधन को बेहतर नहीं बनाते हैं और आम आदमी की आजीविका सुरक्षा और देश की ऊर्जा सुरक्षा के लिए काम नहीं करते हैं, तो हमारी राष्ट्रीय सुरक्षा पर निश्चय ही असर पड़ता है. मेरा आज आपसे वादा है कि हमारी सरकार भारत के तेज आर्थिक विकास के लिए और देश को विश्व भर में छाए आर्थिक संकट से बचाने के लिए कड़ी मेहनत करेगी. हम शहरों और गांव में रहने वाले अपने नौजवान भाई बहनों को रोजगार के नए मौके उपलब्ध कराने के लिए कड़ी मेहनत करेंगे. हम वो हर मुमकिन कोशिश करेंगे जिससे हमारे गरीब भाई बहनों, मजदूरों और किसानों की आजीविका सुरक्षित रहे. हम वो हर संभव प्रयास करेंगे जिससे हमारे देश में निवेश को बढ़ावा मिले और हमारे उद्योगपति देश की अर्थव्यवस्था में अच्छा योगदान कर सकें. मेरे प्यारे देशवासियों, मेरा मानना है कि हमारी परेशानियों का मौजूदा दौर ज़्यादा दिन नहीं चलेगा. इन दिक्कतों और मुश्किलों का सामना करते हुए हमें इस बात से हौसला मिलना चाहिए कि पिछले 8 सालों में हमने कई क्षेत्रों में असाधारण सफलताएं प्राप्त की हैं. ज़रूरत इस बात की है कि हम इस तरह की सफलताएं बहुत से नए क्षेत्रों में भी हासिल करें. भाइयों और बहनों, पिछले 8 सालों के दौरान हमारी ये कोशिश रही है कि हम अपने नागरिकों को सामाजिक और आर्थिक रूप से सशक्त बनाएं ताकि वो राष्ट्र निर्माण के महान काम में योगदान दे सकें.
श्रोतेहो, डॉक्टर मनमोहन सिंग यांनी प्रधानमंत्रीपदावर असताना देशाला उद्देशून दिलेल्या आपल्या शेवटच्या संदेशात सर्वस्व गमावलेल्या आणि शरणार्थी म्हणून आलेल्या मुलाला भारतानं सर्वोच्च पदावर बसवून त्याचा गौरव केल्याचे गौरवोद्गार काढले होते. त्यांनी केलेल्या या भाषणातला काही अंश आपण ऐकूया.
हमारी लोकतांत्रिक व्यवस्था की जड़ें मजबूत हुई हैं. जैसा मैंने कई बार कहा है, मेरा सार्वजनिक जीवन एक खुली किताब है. मैंने हमेशा अपनी पूरी क्षमता से अपने महान राष्ट्र की सेवा करने की कोशिश की है. पिछले 10 सालों के दौरान हमने बहुत सी सफलताएं और उपलब्धियां हासिल की हैं, जिन पर हमें गर्व है. आज हमारा देश हर मायने में 10 साल पहले के भारत से कहीं ज़्यादा मजबूत है. देश की सफलताओं का श्रेय मैं आप सबको देता हूँ, लेकिन अभी भी हमारे देश में विकास की बहुत सी संभावनाएं हैं, जिनका फ़ायदा उठाने के लिए हमें एकजुट होकर कड़ी मेहनत करने की ज़रूरत है. प्रधानमंत्री का पद छोड़ने के बाद भी आपके प्यार और मोहब्बत की याद हमेशा मेरे जहन में ताज़ा रहेगी. मुझे जो कुछ भी मिला है इस देश से ही मिला है. एक ऐसा देश जिसने बंटवारे के कारण बेघर हुए एक बच्चे को इतने ऊंचे पद तक पहुंचा दिया. ये एक ऐसा कर्ज है जिसे मैं कभी अदा नहीं कर सकता. ये एक ऐसा सम्मान भी है जिस पर मुझे हमेशा गर्व रहेगा. मित्रों, मुझे भारत के भविष्य के बारे में पूरा इत्मीनान है. मुझे पक्का विश्वास है कि वो समय आ गया है जब भारत दुनिया की बदलती हुई अर्थव्यवस्थाओं में एक महत्वपूर्ण शक्ति के रूप में उभरेगा.
श्रोते हो, माजी प्रधानमंत्री डॉक्टर मनमोहन सिंग यांनी देशात आर्थिक सुधारणा करण्यासाठी अनेक धाडसी पावलं उचलली. त्यांच्या या निर्णयांमुळेच आज भारत जगातली पाचवी मोठी अर्थव्यवस्था बनल्याचं MAHARASHTRA चेंबर ऑफ कॉमर्सचे माजी अध्यक्ष तथा एसोचेमच्या MAHARASHTRA स्टेट काउन्सिलचे अध्यक्ष शंतनू भडकमकर यांनी आकाशवाणीशी बोलताना सांगितलं.
विद्या विनयन शोभते आपण नेहमी म्हणतो. विद्या नम्रता आणते आणि ही नम्रता आपल्याला डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या संपूर्ण जीवनात दिसली. त्यांच्या जाण्याने आपण एक महान अर्थतज्ञ, दूरदृष्टी असलेला नेता, ज्याला आपण स्टेट्समन म्हणतो, not just leader, आणि एक प्रामाणिक व्यक्तिमत्व आपण गमावलंय. डॉक्टर मनमोहन सिंग नाव घेतलं तर सर्वात प्रथम आपल्याला जर काही डोळ्यासमोर येत असेल तर 1991चं उदारीकरण. त्यावेळेला जे आर्थिक नीतीत मोठं परिवर्तन झालं, ज्याचं अर्थात नेतृत्व प्राईम मिनिस्टर नरसिंहराव यांनी केलं, पण त्याचं जे एक्झिक्युशन होतं, कॉन्सेप्शन होतं, त्याचं क्रेडिट आपल्याला डॉक्टर मनमोहन सिंगांनाच द्यायला पाहिजे.
त्यांनी जी धाडसी पावलं त्यावेळेला उचलली ती त्यावेळेच्या उद्योजकांनाही जड वाटली. पण आज जे आपण आकडे बघतो, आज जे भारत 5व्या क्रमांकावर आहे आणि 3ऱ्या क्रमांकावर आपली आता वेगाने जात आहोत आपण एक जगातली इकॉनॉमी म्हणून, त्याचं मोठं फाउंडेशनल वर्क, त्याचा पायाभूत जे काय एक पाया रचला तो 91 मध्ये रचला. त्यानंतरचे आकडे भारताचे आणि उद्योग जगाचे आणि त्याच्या आधीचे आकडे हे खूप वेगळे. या व्यतिरिक्त आपण त्यांची दूरदृष्टी धरली तर डिजिटल इंडियाचं फाउंडेशन पण त्यांनी घातलं की ज्याच्यामध्ये त्यांनी अत्यंत हुशार तंत्रज्ञ आणि उद्योजक एकत्र आणून आधार स्कीम the foundation घेतलं. जे आधार कार्डला UIDAI या नावाने आपण बघतो. त्यांचं नेतृत्व जरी शांत असलं तरी अत्यंत खंबीर होतं आणि त्याची उदाहरणं म्हणजे राष्ट्रीय धोरणात मनरेगासारखी योजना त्यांनी राबवून शहर आणि ग्रामीण यातली दरी कमी केली. माणसाला त्याच्या जागीच त्यांनी एक उदरनिर्वाह आणला. परराष्ट्र धोरणात सुद्धा त्यांनी एक मोठा टर्न घेतला की जसा तो 91च्या आपला फंडामेंटल एक शिफ्ट होता तसंच की इंडो अमेरिकन अणुकरार हे त्यांच्या दूरदृष्टीचं उदाहरण आहे आणि त्याचा फायदा आपल्याला आत्ता दिसतोय. त्यांनी दुसरा जो एक लोकानुभवी जो एक कार्यक्रम घेतला तो म्हणजे शैक्षणिक आणि आरोग्य सेवेचा अधिकार त्यांनी तो दिला as a fundamental right. Doctor Manmohan Singh यांचं करिअर खूप मोठं होतं आणि आपल्याला पहिल्यांदा जी त्यांची एक ओळख झाली फार कमी लोकांना माहिती आहे, पण DOORDARSHAN 72 साली आला त्यावेळेला एक शीख व्यक्ती म्हणून ते कॉन्स्पिक्युअसली दिसले आणि त्यावेळेला ते 72 साली ऍडव्हायसर होते आपल्या फायनान्स मिनिस्ट्रीमध्ये आणि as a chief economic adviser त्यांनी एक मोठं काम केलं, ते म्हणजे 71च्या आपल्या युद्धात जो आर्थिक आपल्याला सेटबॅक मिळाला होता तो सेटबॅक त्यांनी त्यावेळेला सरकारमध्ये 72 साली ॲज चीफ इकॉनॉमिक ऍडवायसर आणि त्यानंतर 73 साली त्यांनी सेक्रेटरी म्हणून परिणाम आणला. तर त्याही वेळेला अनेक लोकांना त्यांचं मोठेपण लक्षात आलेलं होतं आणि नंतर अर्थात रिझर्व्ह बँकचे गव्हर्नर म्हणून पण ते गाजले. तर आपण एका महामानवाला, दूरदृष्टी असलेल्याला आपण आत्ता श्रद्धांजली देत आहोत, त्यांना आत्ता आपण निरोप देत आहोत. मला खात्री आहे की इतिहासाला त्यांचं मोठेपण आपल्याला आज समजतं यापेक्षा जास्त समजेल. डॉक्टर मनमोहन सिंग आपल्याला निरोप देताना आम्ही आपल्या स्मृतींचा आदर करतो.
श्रोते हो, शांत, संयमी, अभ्यासू आणि मितभाषी असलेले माजी प्रधानमंत्री डॉक्टर मनमोहन सिंग यांनी त्यांच्या कार्यकाळात काळाची पावलं ओळखून सूक्ष्म आर्थिक नियोजन केलं.
त्यांनी त्यावेळी आर्थिक शिस्तीचं बीज रोवलं, त्याचा आज झालेला महावृक्ष म्हणजेच भारताची अर्थव्यवस्था आज जगात 5व्या स्थानावर पोहोचली. त्यांच्या जाण्यानं देश नक्कीच आर्थिक शिस्त लावणाऱ्या एका शिक्षकाला मुकलाय. श्रोतेहो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता आणि तसंच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. श्रोते हो, याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या सरस्वती घोळेकर, निर्मिती सहाय्य स्मिता दळवी, लेखन आणि समन्वय ज्ञानदेव शेलार, निवेदन राजश्री आगाशे.